घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
टेंभूचे पाणी आल्यानंतर शेतकऱ्यांनी पाण्याचे पूजन तर केलेच, पण जोरदार हलगी वादन करून आनंदही साजरा केला. मात्र हा आनंद क्षणभंगूर असणार हे माहीत नव्हते. सध्या एप्रिल हीट वाढत चाललेली आहे. सर्वत्र पिके करपून निघालेत. शेतकऱ्यांनी सोसायटीची कर्जे उचलून ऊस केलेत. पाण्याविना शेतकरी ऊसाकडे फिरकू शकेनात. टेंभूचे अधिकारी निम्म्या भागाला पाणी सोडतायत आणि बाकीचा भाग तसाच सोडून देतायत. शेतकऱ्यांनी बऱ्याच पुढाऱ्यांना फोन लावले, पण तेही व्यस्त. मग शेतकऱ्यांनी दाद कोणाकडे मागायचे? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे शेतकऱ्यांनी पाणी सोडताना ऐकून घेतलं, पण परत पाणी खुंटले की अधिकारी सोडतात. नक्की टेंभूच्या या योजनेचे होणार तरी काय, अशी सर्वत्र चर्चा आहे. शेतकऱ्यांनी सर्वत्र हेलपाटे मारूनही पाणी वेळेत मिळत नसेल तर या योजनेचा काय फायदा, असा प्रश्न सर्वसामान्यातून केला जात आहे. पाण्याविना ऊस पिके जळून निघाली आहेत. शेतकऱ्यांच्या नुकसानीला टेंभू अधिकाऱ्यांना जबाबदार धरावे का, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. लाखो रुपयांची ऊस पिकांसाठी शेतकऱ्यांनी कर्जे उचलली आहेत. वेळेत ऊसाला पाणी मिळाले नाही तर शेतकरी कर्जबाजारी होतील. त्यामुळे या योजनेचे पूर्ण क्षमतेने व संपूर्ण ओलिताखाली असणाऱ्या भागास पाणी सोडण्यात यावे, अन्यथा शेतकऱ्यांना ठोस निर्णय घ्यावा लागेल आणि टेंभूचे पाणी खेचून आणावे लागेल, अशी नेवरीतील शेतकऱ्यांची संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. Bureau report, seven star news, Vita.